मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. सध्या महाराष्ट्रामध्ये बहुचर्चित असा जो राजकीय पटावर जो विषय रंगलेला आहे तो आहे पवार पवार पुन्हा एकत्र येतील का? शरद पवार आणि अजितदादा पवार हे दोन स्वतंत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेऊन बसलेले जे महाराष्ट्रातले प्रमुख मराठा नेते आहेत ते पुन्हा एकत्र येतील का? या बाबतीमध्ये बरेच तर्कवितर्क लढवले जात आहेत. तर याच्या शक्यताचा जर विचार केला तर शरद पवार सहजासहजी अजितदादा पवारांकडे येऊ शकतात. किंबहुना अजितदादा पवारांच्या मध्यस्थीची देखील शरद पवारांना गरज नाहीये, कारण त्यांच्याकडे असणारे आठ खासदार, भलेही आमदार बारा तेरा असू द्यात, परंतु आठ खासदार यांना जर विशेषतः हा जो महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा पूर्ण पिछेहाट होऊन, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची पूर्ण पिछेहाट झाल्यानंतर आता आपल्या मुलीचं राजकीय पुनर्वसन कसं करावं याची चिंता साहेबांना लागलेली असल्यास त्याच्यामध्ये आश्चर्य वाटण्याचं काहीच कारण नाही. परंतु अ जायचं कसं आणि अजितदादांकडे कसं जायचं, दोन तीन पर्याय पवार साहेबांच्या समोर दिसतात. एक म्हणजे त्यांना अजितदादा पवारांना विचारून महायुतीला सपोर्ट करण्याची काहीच गरज नाहीये. ते अगदी आरामात एखादं आपल्या मुलीला केंद्रातलं राज्यमंत्रीपद मिळालं आणि आठ खासदारांचा पाठिंबा मोदींना देऊ केला तरीही त्यांच्यासाठी या गोष्टी पुरेशा आहेत. कारण संघर्ष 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 तरी किती करायचा. आणि मुळामध्ये बऱ्याचदा लोकांमध्ये काही काही जे असे चॅनल्स आहेत, युट्यूबर्स आहेत की ते लोकांच्या मुलाखती घेत फिरतात की नाही नाही अजितदादांनी पक्ष चोरून नेला, अजितदादांनी दगाफटका केला, साहेबांचा पक्ष आहे वगैरे. ह्या गोष्टीला आता तितकासा काहीच त्याच्यामध्ये अर्थ राहिलेला नाही. आत्ताची जी वस्तुस्थिती आहे ती स्वीकारणं, आणि शरद पवार हे अत्यंत प्रॅक्टिकल आहेत, त्यामुळे त्यांना जायचंच असेल तर ते डायरेक्ट मोदींशी त्यांचा संपर्क तेवढाच चांगला आहे, ते थेट मोदींशी संपर्क साधू शकतात.
अगदी काल परवा शिर्डीमध्ये जे भारतीय जनता पार्टीचं अधिवेशन झालं त्याच्यामध्ये मोदींनी अगदी जोरदार हे अमित शहा गृहमंत्री यांनी अगदी जोरदार भाषण केलं आणि प्रचंड मोठा प्रहार केला शरद पवार आणि उद्धवजी ठाकरे यांच्यावर. तर हे आपल्या कार्यकर्त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी ही भाषणं सगळी करावी लागतात. आणि काय झालंय की गेल्या काही वर्षांमध्ये ज्या प्रकारे एन डी ए मध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जे राजकारण घडलं, अर्थात याला सर्वस्वी जबाबदार खरं तर उद्धव ठाकरे आहेत असं म्हणायला हरकत नाही, कारण प्रत्येक वेळेस फिरून फिरून विषय त्या उबाठा सेनेवर येतो. एकोणीसचा निकाल लागल्यानंतर जर वेगळा काही विचार केला नसता तर सरळ सरळ मार्गी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री असं पाच वर्षांचं सरकार आरामात चाललं असतं. आणि पुन्हा आता जी काही त्यांना लँडस्लाईड विक्टरी मिळाली, कदाचित सत्तेमधून किती काळ बाहेर राहायचं म्हणून अजितदादा पवार ते फुटून आलेही असते. म्हणजे आत्ताची जी परिस्थिती आहे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची ही अशीच असते. पण जे राजकारण एकशे ऐंशी अंशामध्ये फिरवलं पवार साहेबांनी, याच्यामुळे भाजपचं केंद्रीय नेतृत्व अगदी मुळापासून हललं आणि दुखावलं गेलं. परंतु राजकारणामध्ये आणि प्रेमामध्ये everything is fair in love and war, त्यामुळे ह्याच्यामध्ये त्यांचं अगदी नेहमीच परवलीचा शब्द आहे राजकीय नेत्यांचा की कोणी राजकारणामध्ये कोणीही कोणाचा कायमचा मित्र नसतो आणि कायमचा शत्रू नसतो. आणि पवार साहेब तर ह्या वाक्याला खूप जागणारे आहेत, त्यामुळं त्यांनी अशा तडजोडी खूप वेळा केलेल्या आहेत, खूप वेळा. म्हणजे त्यांचं संपूर्ण राजकीय करिअरच जर बघितलं तर आर एस एसच्या प्रभावाखाली असणाऱ्या जनसंघाच्या लोकांना घेऊन मंत्रिमंडळ स्थापन केलेलं आहे. त्यामुळे त्यांना तसं काही कशाचा दुजाभाव करणे किंवा कोणाला कमी लेखणे वगैरे ते भाषणामध्ये सगळं ठीक आहे, तुमच्या आमच्यासारख्या जनतेला भुरळ पाडणारे काही वक्तव्य करायची असतात, परंतु त्याच्यामध्ये फारसा दम नसतो हे त्यांनाही माहिती असतं. तर त्यामुळे मध्येच ते हापचड्डी वगैरे काय काय म्हणत असतात, परंतु त्याचं फारसं गांभीर्य त्यांनाही नसतं खरं तर. कारण तसं जर गांभीर्यच असतं, आर एस एस, सावरकर, भगवा, हे हिंदुत्ववाद याच्याबद्दल फारच गांभीर्य असतं तर दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या तातडीनं पाठिंबा देऊ केला, न विचारता, मागितलेला सुद्धा नव्हता भारतीय जनता पार्टीनं. परंतु महाराष्ट्राला पुन्हा निवडणुका परवडणाऱ्या नाहीत, केवढा मोठा उदात्त विचार आहे त्यांचा, विचार करा तुम्ही.
एवढा मोठा उदात्त विचाराचा माणूस, त्या माणसानं सहज विचार केला की लगेच पाठिंबा न मागता देऊन टाकला, हे घ्या पाठिंबा, माझे सगळे सगळे साठ पासष्ट आमदार तुम्हाला पाठिंबा बाहेरून देतील आणि कुठल्याही अटी शर्ती आमच्या नाहीत, कुठल्याही अटी शर्ती आमच्या नाहीत, आम्ही तुमच्या बरोबर सरकारमध्ये सुद्धा सामील होणार नाही, पण तुम्ही राज्य करा. एवढ्या निर्मळपणानं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आणि परत एकोणीसला ज्या उद्धव ठाकरेंना अडचणीतच आणायचं होतं म्हणून चौदाला हे केलं आणि एकोणीसला परत त्यांना बरोबर बाजूला घेऊन राजकीय कुरघोड्यामध्ये त्यांना मुख्यमंत्री बनवलं आणि त्यांना आपण स्वतः संपतो यांच्या नादाला लागून मोठे मोठे राजकीय पंडित, राजकीय विश्लेषक अनेक जण सल्ले देत आहेत की हे चूक झालं, हे करायला नको. बरं, चुकीचं करेक्शन करता येण्यासारखं होतं, हे काही असं काय कुठं स्टॅम्प पेपरवर लिहून दिलेलं नसतं की आम्ही महाआघाडीमध्ये आता काँग्रेस राष्ट्रवादी बरोबरच आम्ही राहिलं पाहिजे, असं काहीच नसतं. त्यामुळे वाट पाहून पाहून कंटाळून शेवटी एकनाथ शिंदे बाहेर पडले आणि कंटाळून अजितदादा सुद्धा, अजितदादांचं तर अगदी त्या मुंबईतलं भाषण आहे, अहो आता कधीतरी थांबणार आहे की नाही तुम्ही, एवढं त्याच्यामध्ये असंतोष होता त्यांच्या बोलण्यामध्ये. आता तुम्ही कुठं थांबणार आहात की नाही? आणि आता परत बारा डिसेंबरला साहेबांचा वाढदिवस झाला, दिल्लीला लगेच छगन भुजबळ मफलर वगैरे टाकून आपले प्रफुल्ल दादा, अजितदादा सगळेजण भेटायला आणि ताई त्यांच्या स्वागताला दिल्लीतल्या बंगल्यावर उभ्या होत्या. म्हणजे महाराष्ट्राची किती काळजी असते बघा या लोकांना. तर त्यामुळं कदाचित म्हणजे जर दादांना सांगितलं की बाबा हे खासदार तिकडे जोडून घ्या तर येऊ पण शकतील, ते दादांच्या बरोबर जाऊ शकतात, ते थेट मोदींना संपर्क करून जाऊ शकतात. आणि अमित शहा वगैरे काय बोलले त्याला शरद पवार फारसं जुमानण्यातले व्यक्ती नाहीये. अमित शहा काही जरी बोलले तरी मोदींचं सरकार मुळात मेजॉरिटी मधलं नाहीये. उद्या जर काही दगाफटका झाला नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू, परंतु आता त्यांच्या दोघांची मानसिकता अशी आहे की नितीश कुमार आणि शरद पवार हे दोघं एकसारख्या पठडीतली लोक आहेत. म्हणजे नितीश कुमार सुद्धा कधीही एक हाती सत्ता मिळवू शकले नाहीत बिहारमध्ये, आणि जे काही केलं ते राजकीय कोलांटुड्याच, राजकीय कोलांटुड्या मारून जेवढं वेळा मुख्यमंत्री पद पदरात पाडून घेता येईल तेवढा वेळ पदरात पाडून घ्यायचं. भले तुमच्या पक्षातले त्यांचे आमदार जरी नाराज असले तरी सुद्धा त्या मुख्यमंत्री पदाचा हव्यास त्यांचा काही मिटलेला नाहीये. परंतु आता कुठेतरी मागच्याच वेळेस ते रडून भाषणं करत होते की आता माझ्या आयुष्यातली शेवटची निवडणूक आहे विधानसभेची, त्यामुळे आता पंतप्रधान पदाचं स्वप्न पाहणारा माणूस माणूस होता हा नितीश कुमार, परंतु आता माझ्या आयुष्यातली शेवटची निवडणूक आहे म्हणून तरी मला निवडून द्या, म्हणून काही प्रमाणामध्ये त्यांना यश दिलं लोकांनी. पण त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सीट्स सर्वात जास्त होत्या, त्याच्या खालोखाल लालू प्रसाद यादवांच्या पक्षाच्या होत्या आणि मग नितीश कुमारांच्या होत्या. पण त्यावेळेस शब्द दिला होता भारतीय जनता पार्टीनं की आमचे येणारे जे मुख्यमंत्री आहेत ते नितीश कुमारच असतील, आणि त्याप्रमाणे त्या शब्दाला जागले, ते नितीश कुमारांना केलं मुख्यमंत्री. त्याच्यातून परत त्यांचं काय अपमान झाला आणि काय झालं, परत ते जाऊन लालू प्रसाद यादवांच्या पक्षाबरोबर युती केली, परत तिथून पण त्यांना सोडून दिलं, तेजस्वी यादव वगैरे ह्या लोकांना परत पुन्हा सोडून दिलं आणि पुन्हा भाजपसोबत सरकार स्थापन केलं. त्यामुळे त्या माणसाचं जीवन हे असंच कोलांटुड्या घेण्यामध्ये गेलेलं आहे. आणि पवार साहेबांनी सुद्धा ह्या सगळ्या तडजोडी आणि सगळ्या गोष्टी संपूर्ण त्याच्यामुळे झालं काय की कितीही हुशार राजकारणी जरी असले तरी सुद्धा प्रॉब्लेम कुठे येतो की त्या विश्वासार्हतेवर येतो. ती विश्वासार्हता नसल्यामुळे कधीही दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दीडशे पावणे दोनशे जागा एकट्याच्या जीवावर ते निवडून आणू शकले नाहीत विधानसभेच्या. म्हणजे एक हाती सत्ता राष्ट्रवादी काँग्रेसची कधीच नाही मिळवता आली. दोन आकडीच संख्या राहिली त्यांची, शंभरचा आकडा सुद्धा कधी क्रॉस करू शकले नाहीत. आणि खासदारांची सुद्धा दोन आकडी संख्या कधीच पार करता आली नाही. अठ्ठेचाळीस खासदार आहेत महाराष्ट्रामधून. हे याच कारणामुळे याच कारणामुळे. परंतु तरी सुद्धा अं, प्राप्त परिस्थितीमध्ये जर विचार केला तरी जाण्यासाठी उद्या समजा नितीश कुमारांच्या मार्फत सुद्धा ते मोदींपर्यंत पोहोचू शकतात. त्यामुळे त्यांना मोदींपर्यंत जायला किंवा लोकसभेमध्ये जायला फार काही वेगळे विचार करण्याची गरज नाहीये किंवा खूप मोठे अडथळे आहेत, खूप मोठी आयडिओलॉजीचा भंग होतोय, आयडिओलॉजी वगैरे काहीच नसतं, तत्व याच्याशी काहीही देणं घेणं नसतं, कुठल्याच राजकीय नेत्यांचं काही देणं घेणं नसतं, कुठलेही तत्व वगैरे काही बघायचं नसतं. राजकारण हे सत्तेसाठी आणि खुर्चीसाठीच करायचं, हा गेल्या तीस पस्तीस वर्षामधला ट्रेंड आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये फारशी तत्वांची तडजोड करून जावं लागलं वगैरे असं कुठल्याही प्रकारची तडजोड नाही. पडद्यामागून ज्यावेळेस राज निवडणुका लागलेल्या असतात त्यावेळेस पडद्यामागच्या हालचाली बघितल्या तर या आपल्याला लक्षात येतात की ह्या मोठ्या मोठ्या लोकांच्या एकमेकांशी सेटलमेंट असतात की माझ्याकडे सुद्धा तुम्ही स्ट्रॉंग उमेदवार द्यायचा नाही किंवा तिकडे नागपूरला सुद्धा तुम्ही कुठे स्ट्रॉंग उमेदवार द्यायचे नाहीत. ह्यांचं हे आपापसामध्ये म्युच्युअल अंडरस्टँडिंग तेवढं असतं. त्यामुळे जर पवार पवार एकत्र आले किंवा पवार थेट दिल्लीमध्ये जाऊन एक मिळाले एनडीएला तरी फार काही आश्चर्याचा धक्का किंवा कारण काय होतं ना की या शरद पवार आणि अजित पवार वेगळे वेगळे झाल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत हे असे सैरभैर झालेले आहेत. जे साहेबांना मानणारे आहेत ते दादांच्या कार्यकर्त्यांना डोळ्यासमोर धरत नाहीत आणि दादांचे जे कार्यकर्ते आहेत, जे युवा आक्रमक जे आहेत, हे ह्यांना वयस्कर म्हातारे म्हणजे त्या कार्यकर्त्यांना असं म्हणून त्यांनाही डिवचत असतात.
आणि काही काही वेळा असं आहे की सगळेच पुन्हा एकत्र असतात. त्यामुळे कार्यकर्त्यांमधला संभ्रम किंवा कार्यकर्त्यांमधला कट्टर दादा समर्थक, साहेबांचा कट्टर समर्थक वगैरे, त्या कट्टर समर्थकांचीच फक्त अडचण याच्यामध्ये होते. ते कट्टरतावाद वगैरे असलं काहीही नसतं. अगदी साधं सिंपल, जसं आपण एखाद्या मित्राच्या घरात जावं तसं ते जाऊ शकतात. चहा पाणी झालं, नाश्ता झाला, पुन्हा बाहेर येऊ पण शकतात. अगदी तितक्या सोप्या पद्धतीनं हे राजकारण हाताळत असतात. आपण विनाकारण गंभीर होत असतो. प्रश्न तुमच्या माझ्यासारख्या लोकांचा एकच असतो की या सगळ्या तुमच्या कोलांटुड्या, फाटाफुटी, ह्याची सेना वेगळी, त्याची सेना वेगळी, याच्यामध्ये तुम्हा लोकांना आमच्या जनतेचं काही पडलेलं आहे का? आमची जी स्थिती आता आहे महाराष्ट्राची, ही सावरणार आहे की नाही, की फक्त तुम्ही, कारण आता मोदी हे आले, अमित शहा आले शिर्डीमध्ये आणि त्यांनी पुन्हा रणशिंग फुंकलं. येऊ घातलेल्या महानगरपालिका, पंचायत समित्या, जिल्हा परिषदा, नगरपालिका याचं रणशिंग फुंकलं. म्हणजे तुम्ही फक्त बारा महिने अठरा काळ सतत जर राजकारणामध्ये राहिलात तर सर्वसामान्य माणसांच्या अडचणी दूर कधी होणार? आणि मोदी तर आज मुंबईमध्ये येणार आहेत आणि टीव्हीवर बातम्या अशा होत्या की ते आमदारांचा रिपोर्ट कार्ड विचारणार आहेत. आमदारांचा रिपोर्ट कार्ड करायला आमदारांनी काही कामच केलेलं नाही, त्यामुळे मोकळं रिपोर्ट कार्ड, प्रत्येकाचं कोरं करकरीत रिपोर्ट कार्ड असणार आहे. अजूनही त्या त्या जिल्ह्यांचे पालकमंत्री ठरलेले नाहीयेत. ही निवडणुकीचा निकाल लागल्यापासूनची महाराष्ट्राची अवस्था आहे. मला असं वाटतं पवार पवार एकत्र येतील किंवा काय करतील याही पेक्षा त्यांचं त्यांनी ठरवावं, जावं, एकत्र व्हावं. आणि कोणीही फारसं आश्चर्याचा धक्का, हृदयविकाराचा झटका वगैरे असं कृपा करून करू नका. आत्महत्या केली वगैरे ते तामिळनाडू वगैरे तिकडे ते करतात, ते नेत्यांचे आणि पुढाऱ्यांचे आणि फिल्म स्टार्सचे इतके एकरूप झालेला असतो तो समाज की नेत्याचं देहावसान झालं की लगेच पण वीस पंचवीस जण आत्महत्या करून मोकळे जातात. असं काही विचार जनतेनं करू नये. आपले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर फोकस राहावं आणि जमल्यास आपापल्या आमदारांना सांगावीत कामं आणि त्याच्याकडे लक्ष ठेवावं. कारण काय झालंय की आपण सदैव आणि सदैव तुमच्या माझ्यासारखी सामान्य लोक सुद्धा सदैव फक्त राजकारणाचा एकच विचार करत बसतात की आता पुढे साहेब काय करणार, साहेबांना जेव्हा करायचं त्यावेळेस साहेब नक्की करतील. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.